News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
तुम्हाला घंटानाद आंदोलनाचा अर्ज किती तारखेला आला होता? आज किती तारीख आहे?
14, 13.
बरोबर, मग 5 दिवस आधी तुम्हाला अर्ज आलाय. मग तुम्हाला सदस्यांना कुठल्याच अर्जावर चर्चाच करूशी वाटत नाही का? माझे अर्ज आहेत, या ग्रामपंचायतच्या हिताचे, या गावाच्या हिताचे अर्ज आहेत, त्याच्यावर सुद्धा तुम्ही चर्चा करायला तयार नाही आहेत. हे संदेश भाऊंचे 8-8, 10-10 अर्ज आहेत, त्यांच्यावर सुद्धा तुम्ही चर्चा करायला तयार नाही आहेत. मग ग्रामस्थांनी नेमकी भूमिका मांडायची काय भाऊसाहेब? तुम्ही सांगा मला, किंवा जे संबंधित आहे त्यांनी सांगावं.
माझा अर्ज सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांना आहे. त्यांनी मला आता उत्तर द्यायचे त्याचं.
हे मला आदरणीय सरपंच मॅडमनी लिहून दिलं होतं. जेव्हा दप्तर गाळ झालं, हे लेखी दिलेलं आहे, त्याच्यावर सुद्धा अजून कारवाई नाहीये कुठल्या पद्धतीची. हा, आम्ही काय समजायचं ग्रामस्थांनी? भोंगळ कारभार चाललाय सगळ्या 16 जणांकडून, त्याच्यात माझी बायको सुद्धा आहे. काय करायचं या लोकांचं सांगा तुम्ही. आम्ही उद्रेक दाखवायचा नाही का? आम्ही आमचं म्हणणं मांडायचं नाही का?
गेल्या महिना दीड महिना झाले की मी ग्रामपंचायतला 2-3 अर्ज दिले होते. अर्ज काय असे वेगळे नव्हते. अर्जाचा मुद्दा असा होता की ज्या काही इमारतींच्या नोंदी ग्रामपंचायतने घातलेल्या आहेत, त्या नोंदी घालत असताना जी कागदपत्र संबंधित मालकाने ग्रामपंचायत कार्यालयात जमा केली आहेत, अशा कागदपत्रांच्या नकलाच मागितल्यात मी. मग तुम्ही नोंद घातली याचा अर्थ त्या कागदपत्रांच्या नकला तुमच्याकडे असायला पाहिजेत. अशा नकलांची कॉपी अद्यापपर्यंत मला मिळालेली नाही. त्यामध्ये टाइम स्क्वेअर बिल्डिंग असेल, गणपत बाबा कॉम्प्लेक्स असेल, त्याचप्रमाणे <clears throat> sarpanch रेलिकाताई जाधव यांनी जेव्हापासून आपल्या गावाचा पदभार स्वीकारला तेव्हापासून त्या आज तागायतपर्यंत कॅशबुकच्या नकला मी मागितल्या होत्या, मला त्याचंही उत्तर देखील मिळालेलं नाहीये. असे 2-3 अर्ज आहेत. 15% निधी असेल, महिला बालकल्याण 10% निधी असेल, असं एक कुठल्याच एका अर्जाचं उत्तर यांनी मला लेखी स्वरूपात अथवा तोंडी असं दिलेलं नाही. म्हणून मी दिनांक 8/8/2024 रोजी पत्र दिलं की मी आपल्या मासिक सभेमध्ये घंटानाद किंवा थाळीनाद आंदोलन करणार आहे. याचं सुद्धा त्यांना गांभीर्य नाही, यांना कोणी विचारणार नाही, म्हणून यांचा मनमानी कारभार चालू आहे इथं. म्हणून हे कुठंतरी सुरळीत चालावं म्हणून या अशा प्रकारचे अर्ज आम्ही दिलेले आहेत आणि त्याचं उत्तर देखील सुद्धा मिळालेलं नाही. त्या अर्जांना आपल्या केराची टोपली या ग्रामपंचायतकडून मिळतीये, म्हणून मी हा थाळी नाद आंदोलनाचा पवित्रा घेतलाय.
तुम्ही हे आता मासिक सभा चालू आहे या संपूर्ण ग्रामपंचायत बरोबर, त्यामध्ये तुम्ही घंटानाद करताय, थाळी घेऊन वाजवताय, नक्की तुमच्या मागण्या काय आहेत?
गेल्या महिना दीड महिना झाले की मी ग्रामपंचायतला 2-3 अर्ज दिले होते. अर्ज काय असे वेगळे नव्हते. अर्जाचा मुद्दा असा होता की ज्या काही इमारतींच्या नोंदी ग्रामपंचायतने घातलेल्या आहेत त्या नोंदी घालत असताना जी कागदपत्र संबंधित मालकाने ग्रामपंचायत कार्यालयात जमा केली आहेत अशा कागदपत्रांच्या नकलाच मागितल्यात मी. मग तुम्ही नोंद घातली याचा अर्थ त्या कागदपत्रांच्या नकला तुमच्याकडे असायला पाहिजेत. अशा नकलांची कॉपी अद्यापपर्यंत मला मिळालेली नाही. त्यामध्ये टाइम स्क्वेअर बिल्डिंग असेल, गणपत बाबा कॉम्प्लेक्स असेल, त्याचप्रमाणे सरपंच रेलिकाताई जाधव यांनी जेव्हापासून आपल्या गावाचा पदभार स्वीकारला तेव्हापासून त्या आज तागायतपर्यंत कॅशबुकच्या नकला मी मागितल्या होत्या, मला त्याचंही उत्तर देखील मिळालेलं नाहीये. असे 2-3 अर्ज आहेत. 15% निधी असेल, महिला बालकल्याण 10% निधी असेल, असं एक कुठल्याच एका अर्जाचं उत्तर यांनी मला लेखी स्वरूपात अथवा तोंडी असं दिलेलं नाही. म्हणून मी दिनांक 8/8/2024 रोजी पत्र दिलं की मी आपल्या मासिक सभेमध्ये घंटानाद किंवा थाळीनाद आंदोलन करणार आहे. याचं सुद्धा त्यांना गांभीर्य नाही. आणि विशेषतः म्हणजे आज जी मासिक मीटिंग यांनी 11 वाजता बोलावली, खरं तर इथं इथल्या ग्रामस्थांना हे जे पदाधिकारी आहेत ते वेठीस धरतात. 11चा टायमिंग आणि 12 वाजता हजर राहतात, म्हणजे काही किंमतच नाही इथं. यांना कोणी विचारणार नाही म्हणून यांचा मनमानी कारभार चालू आहे इथं. म्हणून हे कुठंतरी सुरळीत चालावं म्हणून या अशा प्रकारचे अर्ज आम्ही दिलेले आहेत आणि त्याचं उत्तर देखील सुद्धा मिळालेलं नाही. त्या अर्जांना आपल्या केराची टोपली या ग्रामपंचायतकडून मिळतीये, म्हणून मी हा थाळी नाद आंदोलनाचा पवित्रा घेतलाय.
आता संदेश काशीकेदार यांनी सांगितलं की बऱ्याच वेळा अर्ज करून त्यांना माहिती मिळाली नाही. नक्की याबाबत आपल्याबरोबर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आहेत, नक्की त्यांना काय म्हणायचंय, का त्यांना माहिती का देऊ शकले नाही, नक्की पारदर्शकता इथे त्यांनी स्पष्ट करावी.
संदेश भाऊंचे अर्ज ग्रामपंचायतला 9 जुलै, 10 जुलै, 9 जुलै, 18 जुलै आणि 18 जुलै असे आलेले आहेत. माझ्याकडं ग्रामपंचायत कुसूरचा पदभार मूळ आहे, त्यासोबत अतिरिक्त पदभार बुचकेवाडीचा पण आहे आणि वडगाव आनंदचा आहे. त्यामुळे माझं वडगाव आनंद काही जास्त येणं होत नाही. त्यात मागच्या महिन्यापासून जो आमचा नियमित एक कर्मचारी आहे तो आम्ही ग्रामपंचायतीने त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवल्यामुळं याच्यामध्ये दिरंगाई झालेली आहे. त्यांना दप्तर जे काही पाहिजे किंवा ज्या नकला पाहिजे त्या देण्यामध्ये दिरंगाई झालेली आहे. आज आम्ही आता मासिक सभा आहे, मासिक सभेत कर्मचाऱ्याच्या व्यवस्थेबाबत विचारविनिमय करून त्यांना तातडीने 8 दिवसात सर्व नकला देण्याची व्यवस्था करण्यात येईल.
म्हणजे
त्यांना जे काही देण्यात म्हणजे हे झालंय, लेट झाले, त्याबद्दल मी प्रशासकीय नात्याने दिलगिरी व्यक्त करतो.
माझे अर्ज तुमच्या मागच्या मासिक मिटिंगला होते 10 जुलैच्या तारखेला. तुम्ही त्या अर्जांवरती शेरा मारलेला आहे की नकला त्वरित मिळाव्यात म्हणून. मग अजूनही तुम्ही नकला मला दिलेला नाही, तुमचं कर्मचारी ऐकत नाही.
नाही, कर्मचारी आमच्याकडे मागच्या मासिक सभेपासून नव्हताच ग्रामपंचायतीकडे.
अर्जाला उत्तर देण्यासाठी बांधील जे आहेत सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य आहेत, यांनी त्याचं मला उत्तर द्यावं. ठीक आहे, भाऊसाहेब म्हणतात की मला अतिरिक्त कारभार आहे, पण हे ग्रामपंचायत सदस्य आहे, सरपंच आहे, उपसरपंच उपस्थित नाहीये, यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे ना. मॅडम सांगा तुम्ही काय करणार आहेत याच्यावरती? तुम्ही तर मला एक पत्रात असं दिलं होतं की 5/7/2024 रोजीचं पत्र आहे, 14/6/2024 ते 5/7/2024 पर्यंत ग्रामपंचायत कार्यालयात इथलं दप्तर उपस्थित नव्हतं. मग दप्तरातलं म्हणजे जे काय असतील नमुना नंबर 8चे नमुने म्हणा किंवा आणखी काय असेल कॅशबुक म्हणा, हे दप्तर इथं मागणी करायला गेलं असता ते आम्हाला या कार्यालयात उपलब्ध नसल्याचं सांगण्यात आलं होतं. सरपंच बाईंनी लेखी पत्र पण दिलं होतं.
लेखी पत्र.
तर त्या पत्रावर मी असं विचारलं होतं की संबंधित कालावधीमध्ये हे दप्तर ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणचा आम्हाला खुलासा करून मिळावा. त्या पत्राचं सुद्धा मला अद्यापपर्यंत उत्तर मिळालेलं नाहीये. म्हणजे जो काही विषय सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या अखत्यारीतला आहे त्यातलं सुद्धा उत्तर मला दिलेलं नाही. खुलासा करावा मला.
ज्या दिवशी पत्र दिलं त्या दिवशी दुसऱ्या दिवशी तुम्हाला दोघांना इथं बोलवलं भाऊसाहेब तुम्हाला म्हणत होते. अजून कसं तुम्हाला उत्तर पाहिजे?
मी लेखी स्वरूपात तुमच्याकडे मागितलेलं आहे का हे तुम्ही दप्तर ज्या ठिकाणी नेलं होतं त्या ठिकाणी तुमच्याकडून काय प्रूफ होता की तुम्ही हे दप्तर तिकडे नेलं होतं, त्याचं मला लेखी स्वरूपात द्या.
त्या दिवशी तुम्ही असं नाही म्हटलं लेखी स्वरूपात, तुम्हाला तर भाऊसाहेब तिथं
अहो मॅडम, तुम्ही पत्र दिलेलं आहे मला, हे पत्र आहे मॅडमचं. यांनी सांगितलंय की संबंधित कालावधीमध्ये दप्तर ग्रामपंचायत कार्यालयात उपलब्ध नव्हतं.
ते मी माझ्या मनात थोडेच दिलंय, तुम्ही तर येऊन बसले इथं माझ्यावर दबाव, तुम्ही याच्यावरती सही करा असं तसं नवनाथ भाऊ तुम्ही दोघं जण. मी सही सुद्धा करत नव्हते, तुम्ही म्हटले मी इथं मीडिया बोलवते वगैरे.
आदरणीय मॅडम, आम्ही कुठल्याही प्रकारचा दबाव तुमच्यावर केलेला नाहीये.
तुम्ही माझ्यावरती त्या दिवशी दबाव आणला.
तुम्ही उगाच खोटं बोलू नका.
हे सदस्य सुद्धा इथं होते बरं का, भाऊ हे बघा, हे सुद्धा होते.
सदस्य सगळे उपस्थित होते, सदस्य उपस्थित होते, सगळ्या महिला सदस्य होत्या त्याच्यात.
मी त्या पत्रावरती सही सुद्धा करत नव्हते, तुम्ही दोघं जण होते.
तुम्ही आज सही केल्यावर खोटं बोलू नका. त्याचा तुमच्याकडे पुरावा आहे का?
मी खोटं बोलत नाही.
तुम्ही प्रत्येक वेळेला आम्ही महिला असल्याचं भांडवल करता आणि आमच्या ग्रामस्थांवर दबाव आणता.
नाही नाही, चुकीचं आहे हे तुमचं.
आम्ही तुम्हाला विचारायचा नाही का प्रश्न?
नाही नाही, मी या पत्रावरती सही करत नव्हते तुम्ही मला सोमवारी माझी सही केली.
तुम्ही सांगा. आम्ही कुठल्याही प्रकारची जोर जबरदस्ती मॅडम तुम्हाला केलेली नाहीये. मी त्या दिवशी तुम्हाला
मी तुम्हाला पत्र देत होते, यांनी सुद्धा तयार केलं माझी
मॅडम, तुम्ही गाव
एक मिनिट सर,
सही.
सांभाळताय सर.
त्या दप्तराच्या संबंधित त्यांनी स्वतः खात्री केलेली आहे.
पण असं केलंय काय करणार भाऊ?
यांनी खात्री करून मग मला सांगितलं की दप्तर आपल्या ग्रामपंचायतमध्ये नाहीये. मग मी त्यांना सांगितलं, त्यांच्या समोर 3 मुद्दे मांडले सर, मी त्यांच्या समोर 3 मुद्दे मांडले.
हा, आम्हाला असं सांगण्यात आलं होतं ग्रामपंचायत मधलं दप्तर.
मॅडम, एकतर तुम्ही दप्तर गहाळ झाल्याची तक्रार करा किंवा ज्यांनी दप्तर इथून गहाळ केले त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा किंवा जो कर्मचारी इथून दप्तर घेऊन गेला त्यांच्यावर करा. जर तुम्हाला काहीच करायचं नसेल तर तुम्ही राजीनामा द्या, अन्यथा मी या ग्रामपंचायतच्या पायऱ्यांवर अर्धनग्न आंदोलन करण्यास लगेच सुरुवात करतो म्हणून. तर मी याच्यात जोर जबरदस्ती कुठली आली? संविधानिक अधिकार नाही का आम्हाला? सांगा, आम्ही ग्रामस्थ म्हणून आमच्या गावचं दप्तर आम्ही विचारायचं नाही का?
गोपी भाऊ नाही नाही,
नाही, या पद्धतीने चाललं नाही पाहिजे.
मग काय, आम्ही जर अर्ज देऊन जर उत्तर मिळत नसतील तर
ऐका,
अहो,
करायचं काय? तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा, आम्ही त्या पद्धतीने करू.
तर दादा, माझं काय म्हणणं आहे ऐका.
आम्हाला जर बोलून देणार असाल तर
बोला ना सर.
आम्ही तुम्हाला सदनात आल्यानंतर तुम्हाला सांगितलं का संदेश भाऊ एक 10 मिनिटं आम्ही तुमच्या विषयावरती चर्चा करतोय, हे सत्य.
कधी?
आता ऐका, तुम्ही 2 मिनिट, अहो तुम्ही माझं बोलणं झालं, तुम्ही बोला ना, तुम्हाला जे बोलायचं ते
अहो आज 2 मिनिटं ऐका, ऐका,
मिनिटं देऊ द्या, बोलू द्या,
बोला.
10 मिनिटं नाही,
बोलू द्या.
अहो सर, तुम्ही मला 10 मिनिटं आम्ही त्याच्यासाठी सांगितलं का आम्हाला थोडीशी बोलायला संधी द्या, आम्ही चर्चा करतो त्या विषयावरती, तुम्हाला काय उत्तर द्यायचे, नाहीतर तुमचं तुमचं नाट आहे, तुम्ही मोकळायचे ना, तुम्हाला तुम्ही तुमचं आंदोलन करायला मोकळे आहे.
10 मिनिटं.
10 मिनिट जर तुम्ही आम्हाला देऊ शकत ना सर, आम्ही ज्यावेळेला विनंती करतो, आम्ही एक सदस्य म्हणून ज्यावेळेला आम्ही तुम्हाला विनंती करतो ना त्यावेळेला तुम्ही त्या गोष्टी ऐकायला पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे.
मला सांगा संतोष दादा, बरं झालं तुमचं, झालं तुमचं, हा बोल,
अधिकचं काय नाही. 2 मिनिट माझं बोलणं होऊ द्या. आता राहता राहिला प्रश्न, काल तुम्हाला बोलवलं होतं आम्ही, ठीक आहे, तुमच्या वेळेमुळे जमलं नाही, आम्ही काही कामानिमित्त परत बाहेर गेलो, तुम्ही आले तर त्याच्यानंतर दिले. समजा भाऊसाहेब आपल्याकडे उपलब्ध नाहीयेत परमनंट, आम्ही त्यांच्याशी वारंवार त्या विषयावर चर्चा केली तर ते काय म्हटले, बाबा मला वेळ भेटत नाही, ठीक आहे, डिले झाली, त्यांनी पण त्याबद्दल माफी मागितली.
बरोबर,
पण ज्यावेळेला तुम्ही गाव म्हणून जर तुम्ही समजून घेणार नसाल तर तुम्हाला आता समजा काय पाहिजे ते लिखी द्यायला तयार आहे, पण तुम्ही जर त्याच मुद्द्यावर जर ठाम असाल तर हे कुठेतरी चुकीच्या दिशेने जाते असं आमचं मत आहे.
ठीक. मी संतोष दादाला उत्तर देऊ इच्छितो की या ठिकाणाहून ग्रामपंचायतचं दप्तर हलवलं जातं का, तर आपल्या गावाला भाऊसाहेब वेळ देत नाही म्हणून. मग तुम्ही एवढ्या पोटतिडकीने जुन्नरला सह्या आणायला जाता, तर माझी माहिती तुम्हाला जुन्नरवरून का भेटू शकत नाही, का तिथून तुम्ही आणू शकत नाही? हे तुमचं, या तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला दिले.
माझ्या अर्जाला सुद्धा सोमनाथ दादा, आता तुम्ही संदेश भाऊंबद्दल बोलता, ऐका ना 2 मिनिटं.
विचार घेऊ. ऐका, हा विषय मिटून टाकू आपण, ऐका 2 मिनिटं.
चालू करायची.
संदेश भाऊंच्या अर्जाला तुम्ही, माझे अर्ज तर 2 महिन्यापूर्वीचे आहेत, याला सुद्धा उत्तर द्यायला तुम्हाला वेळ नाहीये.
हा विषय पण मिटून टाकू, मिटून टाकू आपण ना, थोडंसं तुम्हाला गाव म्हणून तर समजून घ्यायचं असलं ना समजा तुम्ही ऐका ना, हे बघा, तुम्हाला तुमच्या आंदोलनाला तुम्ही मोकळे आहे, तुम्हाला संविधानाने दिलेला अधिकार आहे, आम्ही तुम्हाला थांबवू शकत नाही.
हा, अहो मग किती वेळ थांबायचं सांगा ना तुम्ही.
फक्त आम्ही तुम्हाला सदस्य म्हणून, सगळे सदस्य म्हणून विनंती करतोय का मासिक मिटिंग होऊ द्या, तुम्ही, आम्ही तुमच्या अर्जावरती नक्की विचार करतोय.
100% तुमच्या मताशी आम्ही सहमत आहे.
तुम्हाला एक 10 मिनिटं फक्त आम्हाला द्या,
कधी म्हणजे आम्हाला ही वेळ आल्यावर,
तुम्ही मागच्या
10 मिनिटं द्या आम्हाला फक्त.
ही वेळ
मासिक मिटिंगला माझ्या अर्जावरती शेरा लिहिलेला आहे की तुम्हाला त्वरित नकला देण्यात याव्या, मग तुम्ही अद्यापपर्यंत का दिल्या नाही सोमादादा?
अहो आम्हाला एक 10 मिनिटं द्या तुम्ही. हा बरोबर आहे, ऐका ना, भाऊसाहेबांनी काय सांगितलं, 10 मिनिटं फक्त आम्हाला.
ऐका ऐका, या आत्ताच्या मासिक मिटिंगला 10 मिनिटं वेळ मागते सरपंच साहेब. मी जून मध्ये दिलेले अर्ज आहेत ना, मग 2 महिने तुम्हाला काय वेळ लागतोय?
हो सत्य अर्ज
जे काय असेल ना, यस नो उत्तर देऊन टाका.
आता ते मागाशी मी सांगितलं.
का नोंदीच्या संदर्भात काही बिगर कागदपत्र बघता काय तुम्ही नोंदी घातलेल्या आहेत का?
नाही नाही नाही, तुम्हाला सगळी कागदपत्र मिळतील, काय प्रॉब्लेम नाही होणार.
कालावधी दिलेला आहे, तुम्ही अजूनही 8 दिवस मागता.
मान्य, आम्ही काय करतो, आम्ही अजूनही सांगतो, आम्ही अजूनही दिलगिरी व्यक्त करतो का प्रशासनाकडून ती दिरंगाई झालेली आहे. त्याच्या समजा भाऊसाहेबांनी जर तुम्हाला 10 दिवसात नाही दिली, आम्ही बॉडी समजा निष्कामी ठरलो त्या बाबतीत, तर निश्चितपणाने तुम्हाला पुढे जायला पण त्याच्यात अधिकार आहे.
माझ्या अर्जाचा असाच तुम्ही जून महिन्यामध्ये का विचार केला नाही?
तुम्ही त्या पद्धतीने जसा तुम्हाला आंदोलन करायचा, अहो तुम्ही 8 दिवसात हा?
जून महिन्यामध्ये का विचार केला?
अहो मी काय करतो, तुम्हाला लेखी देतो आता आम्ही तुम्हाला लेखी देतो,
संदेश भाऊ, आपल्याला कुठल्याही प्रकारे सदस्यांना किंवा ग्रामपंचायतला वेठीस धरायचं नाहीये.
आम्ही तुम्हाला लेखी देतो आता पण.
जर ते आता म्हणताय 10 दिवसात आम्ही तुम्हाला देतो, तर सन्मानपूर्वक आपण त्यांच्या शब्दाचं पालन करू.
हा.
माहिती आहे, गाव देणारी माहिती तुम्हाला प्रशासकीय अधिकारी जे आहेत ते तुम्हाला माहिती देणार. प्रथमतः परत परत सांगणे की गावाला वेठीस धरू नका, कामं करू द्या, गावाला कामं होऊ द्या, गावात प्रगती होऊ द्या, तुम्हाला तुमच्या पत्राचं उत्तर मिळालं पाहिजे, हे पद्धतच नक्की आहे.
ठीक आहे, ते म्हणतायत मला 10 दिवसात माहिती देणार आहे, मी 10 दिवस थांबतो, पण 10 दिवसात त्यांनी ते मला पत्र द्यावं, त्याच्यात स्पेसिफिक तारीख नमूद करावी की या या तारखेपर्यंत तुम्हाला सगळ्या अर्जांची माहिती दिली जाईल.
नाही नाही गेले.
माझे माहितीच्या अधिकारात ते अर्ज अजिबात नाहीयेत, सर्वसामान्य अर्ज आहेत. जर यांनी मला 10 तारखेचं 10 दिवसाच्या आत संबंधित अर्जासंदर्भात संबंधित माहिती दिली नाही तर मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की येणाऱ्या ग्रामसभेमध्ये मी पुन्हा घंटानाद आणि थाळीनाद आंदोलनाचा पवित्रा घेईल, अशी आपल्या माध्यमातून सर्व ग्रामपंचायत सदस्यांना, सरपंच, उपसरपंच यांना असं सूचित करतो.